नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि lagnachi bedi मालिकेच्या सेटवर आहे. निमित्त खूप खास आहे कारण सातशे पन्नास एपिसोड कंप्लीट झालेत. कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यात आधी, कारण धमाल आले एवढ्या प्रवासात. I hope तुमचं हे सातशे पन्नास एपिसोडचं सेलिब्रेशनही कमाल होणार आहे आज. काय काय ठरवलं आहे, काय प्लॅनिंग?
जबरदस्त प्लॅनिंग आहे.
प्लॅनिंग एक खूप मोठं सरप्राईज आहे सगळ्यांसाठी.
हां.
वन टू थ्री मध्ये तुम्हाला ते सगळ्यांना दिसेल.
दिसणार आहे. वन
सातशे पन्नास एपिसोड्स नंतर संकेतची काय अवस्था झाली आहे. One two three.
two Three.
गप्प. हं. असंच होतं. मला झोपेतून उठवून आणलं आणि इंटरव्ह्यूला उभं केलं की हे असं होतं.
पण नाही खरंच, कारण हा टप्पा गाठणं अ, खूप महत्त्वाचं असतं. इतकी वर्ष इतकी वर्ष तुम्ही एकत्र आहात, एकमेकांबद्दलच्या बऱ्याच गोष्टी आता एकमेकांना कळल्या असतील. सो त्यांनी एक तर दाखवलं जातं ओपन करून एक सरप्राईज, पण आता आणखीन
खऱ्या अर्थाने त्यांनी माझं पित्तळ उघडं पाडलं.
खरंय.
हं.
पण अ, अ, <laughs> नाही नाही जाऊ देत. असं इंटरव्ह्यू घेताना ना असं ते सायलेन्स सायलेन्स ओरडतायत. नाही पण अ, साडेसातशे एपिसोड्स कंप्लीट केलेत.
हां.
अ, काय म्हणू वाटत नाहीये असं म्हणू का वाटतं असं म्हणू मला कळत नाहीये.
नाही वाटत तर नाही, मला तर नाही वाटत.
पण पण
खूपच पटकन.
खूप पटकन साडेसातशे आले.
हां.
हो, पटकन साडेसातशे झाले.
साडेसातशे अडीच वर्ष.
हम्म.
एक्झॅक्ट.
<laughs> नाही नाही खूप खूप चांगली जर्नी होती. बरेच चेंजेस होते अ, ह्या जर्नीमध्ये. म्हणजे आम्हाला सुद्धा ॲक्टर म्हणून बऱ्याच गोष्टींना ॲडजस्ट व्हावं लागलं टप्प्याटप्प्याला, जे प्रत्येक डेली सोपमध्ये होतं तसंच इथेही झालं. पण अ, ठीक आहे, म्हणजे साडेसातशे एपिसोड्स.
पण संकेत, तुला विचारेन, दोन बायकांना हँडल करणं तुझ्यासाठी किती कठीण आहे, ऑन स्क्रीन पण आणि ऑफ स्क्रीन पण?
कठीण नाही गं, नाही. <chuckles> त्यामुळे आता काय सी आय पास. <chuckles>
तुला सांगावंच लागणार आहे. ऑफ स्क्रीन तर आम्ही म्हणजे ऑन स्क्रीन तर सगळ्यांना तुझी ती तारांबळ दिसतेच आहे. ऑफ स्क्रीन कसं आहेत दोघे आणि तुला खरंच त्यांना तितकं सांभाळावं लागतं का, की ऐकतात तुझं सगळं?
हा हा प्रश्न चांगला आहे.
हां.
नाही, नाही. हो, प्रश्न चांगला आहे आणि काय सांभाळावं, आम्ही एकमेकांना सांभाळून घेत असतो आणि अ, we are more supportive towards each other.
हम्म.
त्यामुळे हां, बोल, बोल.
म्हणजे मध्ये, सॉरी मी कट करते, मध्ये एक दिवस मी संकेतला एक जणांकडून निरोप पाठवला की गाण्यांचा आवाज बारीक कर. संकेतकडे एवढा असा एवढा एवढा स्पीकर आहे आणि तो जोरजोरात गाणी लावतो रोज. तर त्यांनी बारीक केला नाही. मग मी अजून एक जणांना पाठवलं की बारीक कर, तरी त्यांनी बारीक केला नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा स्पीकरच खराब झाला.
हो.
आणि तो त्याच्यानंतर चार दिवस बंद होता.
आजच सुरू झालंय वाटतं.
काल काल सुद्धा.
हां.
आणि मी त्याच्यानंतर सायलीला येऊन बोललो, म्हटलं इतकी वाईट नजर लावायची गरज नव्हती. मी गंमत म्हणून दोन गाणे आवाज नव्हता कमी केला, तिसऱ्या गाण्याला मी केलेला. ती बोलली अच्छा इतकी वाईट लागली का, सॉरी सॉरी. <chuckles> एवढी नव्हती लावायची, पण मग लावायची तर होतीच थोडीशी.
काल पुन्हा आवाज आला तर मी गेले, म्हणलं काय रे सुरू झाला? तर म्हणलं हो, एक लात घातली त्याला आणि सुरू झाला.
हां. तर तो काल
म्हटलं ती लात माझ्या नावाने घातलीस का?
हां.
अशी मजा करत असतो आम्ही, फुल टाइमपास.
मी लात, हो लात घातली. ती जसं तिने आवाज ऐकला ती पटकन आतमध्ये आली. ती बोलली हा कसा काय सुरू झाला? एक लात घातली. कोणाच्या नावाने घातली? <chuckles>
पण रेवती, आम्ही ऑनस्क्रीन बघितलंय तुम्हा दोघींची केमिस्ट्री. ऑफस्क्रीन तुम्ही मेकअप रूममध्ये खूप धमाल करत असता. हे आम्हाला तुमच्या स्टोरीज, रील्समधनं पण दिसतं. एकमेकांची हेअरस्टाईल करणं असू दे, नटवणं थटवणं असू दे, किती छान मैत्री झाली या निमित्ताने तुझी सायलीसोबत.
अ,
अरे तू किती लकी आहेस की तुला माझ्यासारखी मैत्रीण मिळाली.
बोलू का मी थोडंसं?
पहिले तुला, नंतर तुला हा प्रश्न.
हो.
अ, नाही, खरंच खूप ऑन अ सिरियस नोट, खरंच अ, मला lagnachi bediच्या निमित्ताने खूप जवळची अशी खूप छान मैत्रीण मिळाली आहे आणि I am really very lucky की अ, सायली माझ्या आयुष्यात आली आणि तिने माझं आयुष्य असं अ, बदलून टाकलं.
बदलून टाकलं. बापरे, मी काय नाही बदललं.
<laughs> नाही. अच्छा, तू रडतोयस? हो, झालं का रडून?
चालेल चालेल.
हां, सायलीला भेटून असंच होतं.
तुझ्या आयुष्यात सायली आल्यावर तो रडायला लागलाय.
नाही असं काही नाही, सायली आल्यावर रडायला नाही लागलोय. तर मी- माझी आणि सायलीची दोनदा तीनदा मैत्री झाली <laughs> याच सेटवर.
अडीच वर्षात अडीच वर्षात आमची दोनदा तीनदा मैत्री झाली.
आणि आत्ता रिसेंटलीच एकदा नव्याने त्यांची मैत्री झाली आणि अचानक दुसऱ्या दिवशी सेटवर येऊन दोघं म्हणतात, काल मला एक नवीन मैत्रीण मिळाली, काल मला एक नवीन मित्र मिळाला.
मध्ये अ,
आणि आम्ही सगळे असं होतो की म्हणजे? सो हे सांगतील दोघं. काय झालं होतं?
क्या मैं सिर्फ दोस्त हूँ तुम्हारा? <laughs>
अ, साडेसातशे एपिसोड. नाही नाही, अगं काय झालं, आम्ही अ, एका अ, वेगळ्या शूटसाठी गेलो होतो वेगळ्या ठिकाणी आणि तिथे आमचं काम एवढंसंच होतं, पण आम्ही पूर्ण दिवस म्हणजे तेरा तास आम्ही बसलो होतो तिथे.
नाही जास्त, सोळा तास. आम्ही दीड शिफ्ट केली तिकडे आणि काम दोन तासाचं पण नव्हतं, काम वीस मिनिटाचं होतं असं. हां.
तर अ, त्या दरम्यान आम्हाला एक तर बाहेरचे तिथले सगळेच लोक आमच्यासाठी नवीन होते, तर आमच्या ओळखीचे आम्ही दोघंच होतो तिथे. तर आम्ही पूर्ण दिवस एकमेकांशी गप्पा मारत बसलो होतो. तर मी एका पॉइंटला संकेतला म्हटलं, संकेत म्हटलं अडीच वर्षात आपण एवढ्या गप्पा मारल्या नाही जेवढ्या आज मारतोय.
हो.
मग त्यावरून आम्हाला असं झालं की आपल्याला एक नवीन मित्र मिळाला, एक नवीन मैत्रीण मिळाली.
येस.
आता ह्याच निमित्ताने आता तुम्ही एकमेकांना एवढं ओळखता म्हणून आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. मला बघायचंय कोण कोणाला किती ओळखतं. माझा
पण तू सेपरेट सेपरेट विचारायला पाहिजेस, ही लगेच कॉपी करेल उत्तरं.
प्रश्न वेगवेगळे विचार ना मग.
प्रश्न.
माझ्यासाठी टास्क आहे आता. बरं, आपण एक ट्राय करूया.
लग्नाच्या बेडीमध्ये आहेस तू, टास्क असणारच. <laughs> आम्ही रोज पार पाडतो टास्क.
पहिला प्रश्न तुम्हा दोघांसाठी आहे, कारण सायलीच्या बाबतीतला. सायलीचा मूड खराब असल्यावर तिला असं काय केल्यावर अ, ती मन म्हणजे काय म्हणतात मनवायला तिला काय करावं लागतं तुम्हाला तिचा मूड खराब?
तिला खाऊ घालायचं. तिचं पोट शांत झालं की तिचं डोकंही शांत होतं, मग तिची चिडचिड नॉर्मल होते.
आम्ही बिचिंग करतो.
बीचेस ट्रिप.
<laughs>
मग तिला बरं वाटतं?
मग जे काय झालेलं असतं ते मग एका साईडला राहून जातं. मग एक वेगळी ट्रिप सुरू होते. <chuckles> हो.
आम्ही आजच डिस्कस करत होतो की आपण एक काय बीचेस.
मी सांगतो.
हां, सांग सांग सांग.
अ, एक प्रस्ताव मांडण्यात आला होता सायलीला. मी तो रेवतीला पण नंतर सांगितला. बिचिंग ऑन the beach असा तो प्रस्ताव आहे. Bitching on the beach. So yeah.
तुम्ही लवकरच कराल हे असं मला वाटतंय.
आम्ही असं ठरवतो की एक ट्रिप अशी करायची आणि जिथे ठराविकच लोक असतील, कारण मग
Yes. हां.
सगळ्यांसमोर सगळं.
बिचिंग.
हां.
येस.
नेक्स्ट प्रश्न आहे अ, संकेतच्या बाबतीत, त्याच्यामुळे तुम्ही दोघींनी सांगायचं आहे की कोणत्या गोष्टीमुळे तो सगळ्यात जास्त चिडचिड करतो?
एसी <laughs> कूलिंग नसेल तर तो चिडचिड करतो खूप.
एसी एसी.
हो, खूप.
काय असं चिडचिड केल्यावर काय वैतागतो, धिंगाणा घालतो सेटवर, काय करतो?
नाही, काही नाही. शांतीत क्रांती.
ये हो जाए, हाँ, सेम एक्सप्रेशन.
हा, सेम.
ये हो जाए तो बोल दो, नहीं हो रहा है तो मैं ऊपर जाके बैठता हूँ. नहीं यार, हजार बार बोला है. <laughs> असं त्याचे डायलॉग असतात आणि आम्ही दोघे असे बघतो. हम्म. <laughs>
अ, आता रेवतीबद्दलची अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्हा दोघांना खटकते?
खटकते. बापरे.
तू सांगण्याच्या आधी संकेतला विचार करू दे ना, तो तो तुझं कॉपी करेल.
हो.
आणि त्यालाच सांगू देत, माझ्याकडे उत्तर तयार आहे.
नाही, मी कॉपी नाहीच करत मी असे. तू तू सांग, तू सांग. आमचे दोघांचे एक्सपिरियन्स वेगळे आहेत ना रेवतीबद्दल, त्यामुळे <chuckles> उत्तर वेगळे असूच शकतात.
तुझा एक्सपिरियन्स सांग.
एक्सपिरियन्स
हां, एक्सपिरियन्स असं काय खटकण्यासारखी गोष्ट सच
नाही.
नाही नाही आहेत म्हणजे कुठल्या आहे.
हा.
<laughs> नाही, असं नाही, तशी फार अशी गोंडस असते रेवती, वावर तिचा असा प्रसन्न आहे, पण काय खटकणं
नाही ना, काही नाही मिळत आहे. सांग, नाही आहे तुझ्याकडे काही खटकण्याचं.
नाही, असं सापडेल, तिला उत्तर देते मला, तोपर्यंत मी काहीतरी शोधतो. खटक मला सगळं आठवावं लागेल.
मी सांगू मी सांगू तिचे फालतू जोक्स.
हां, सांग.
<laughs> कधी कधी असं होतं की
त्याचा चेहरा बदलला. आता हा उत्तर कॉपी करणार.
करेक्ट आहे ना?
हे पाचशे टक्के करेक्ट आहे. मी- आणि ते इतकं करेक्ट आहे की ते माझ्या कप्प्यात बंद आहे. <chuckles> मी त्याला कन्सिडरच नाही करत की नाही, ते आठवायचं पण नाहीये मला.
एक जोक सांगा ना, एक जोक सांगा ना.
पाचशे.
आता इथे फुगे लावलेत, ह्याच्यावर माळा लटकतायत. बोल ग. <laughs> बोल.
आता तुम्ही दोघी बोलताय, मी मधू मधू कसं बोलायचं, तू सांग.
ही रेवती आहे.
आणि आम्ही असं होतो की आ ओके.
असंच रिॲक्शन देतो तुम्ही विचार.
खरंच.
म्हणजे त्या दिवशी सर म्हणाले ग मला की अ, मधू तू तिकडून ये आणि इथे उभं राहा. म्हटलं अच्छा ते मधू मधू उभे राहू का एकदम? <laughs> तर ते दोघं.
आता ती सुटली, आता इंटरव्ह्यू संपेपर्यंत सात आठ येतील.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दादागिरी कोण कोणावर जास्त करतं? इथे मेजॉरिटी कळेल आता, कोण कोणावर दादागिरी जास्त करतं?
सायली माझ्यावर.
सायली रेवतीवर.
तुझ्यावर?
दादागिरी लागू नाही होत मला.
दीदीगिरी. दीदीगिरी पण नाही लागू होणार.
दादा दीदी नाही, नाही होत, नाही होत, नाही.
क्या मैं सिर्फ तुम्हारी दोस्त हूँ?
एक वेगळंच चाललेलं असतं कंटिन्युअस.
दादागिरी नाही तर त्यामुळे केलीच तर तिने हिच्यावर.
ते का सुरू झालंय सांगते. आम्ही एका वेगळ्या ठिकाणी जिथे शूटिंगला गेलो होतो तिथे आम्ही दोघं मेकअप रूम मध्ये गप्पा मारत होतो. तर तिथलं साधारण सगळं युनिट दर तीन तीन मिनिटाला आतमध्ये येत होतं रूमच्या. मला माहित नाही त्यांना काय वाटत होतं. म्हणून ते आत. मी संकेतला म्हण
आणि नंतर मी रूम लॉक करून टाकलेली आता.
संकेत संकेतला म्हणलं, संकेत हे सगळे चेक करायला येतात की दोघं हिरो हिरोईन आत बसून काय करतात.
नेक्स्ट क्वेश्चन, एकमेकांचा आवडता पदार्थ. तू अ, दोघां म्हणजे ए, दोघांबद्दलही सांग.
रेवतीला लाल माठाची भाजी, गवारीची भाजी, अं, तोंडल्याची भाजी या भाज्या खूप आवडतात आणि संकेतला या भाज्या अजिबात आवडत नाहीत.
हे उलट आहे.
<laughs>
हे उलट आहे. याला हे सगळं आवडतं. तोंडल्याची भाजी, अं, अजून कुठलं लाल माठ, नाही मला नको, लाल माठ, गवार, त्याच्यानंतर सगळ्या मिळमिळीत भाज्या ज्याच्यात काही मसाले नाही, काही नाही, तिखट नाही, अशा सगळ्या भाज्या संकेतला आवडतात.
तुला हवंय पण? हो.
मला काय आवडतं विचारलं?
रेवतीला छोले भटुरे. छोले भटुरे.
प्रत्येक उत्तरामागे ना काही ना काहीतरी किस्से दडलेलेच असतात आणि ते ज्या
कारण ती फूड म्हणजे पुणे मुंबई ट्रॅव्हल करताना ती फूड मॉलकडे साधारण अशा पद्धतीने बघत येते की कधी ते छोले भटुरे तिथून येतील आणि माझ्या तोंडात जातील आणि मी तृप्त होईन. वा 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 हा हा.
हो.
मी बऱ्याचदा गाडी ठोकता ठोकता राहिले छोले भटुऱ्यांकडे बघताना.
अजिबात नाही, हे सगळं एक्झॅजरेशन आहे, असं अजिबात काही नाही आहे.
नाही पण छोले भटुरेचा किस्सा तिथं थांबते आता, राऊंडचा स्क्वेअर केलाय मी. थांब एक मिनिट. छोले भटुऱ्याचा किस्सा तिचा खूप फेमस आहे आणि तो मी पण ऐकलं जे सायली बोलली ते, तो जग जाहीर येतो, त्यामुळे छोले भटुरे.
धिंगाणामध्ये यांनी सांगितला होता.
हो.
पण तू करतेस की नाही हम्म, छोले भटुरे?
हम्म. ते येताना ती बोलली की अरे तो तो भटुरा पण खायला नाही मिळाला रे, इतकी घाई केली त्याने. तिच्याबरोबर गंधार होता, तर त्याने हा किस्सा आम्हाला सांगितलेला.
तू
संकेतला असं साधंच खायला आवडतं, घरचं घरगुती जे काही असेल ते.
जे सुपर्णा बनवेल.
सुपर्णा बनवेल ते असं नाही, मी आणलेलं पण का
पण हे काय खरंय.
वो दाल नहीं खाता मेरी खाता है.
माझ्या मते मी घरी जाणार नाहीये आज किंवा आजपासून, काय म्हणायला हरकत नाही, जे काय असेल ते.
तू या दोघींबद्दल सांग, काय आवडतो यांना दोघींना, कुठला आवडता पदार्थ आहे?
काय आवडतो
काय
आवडता पदार्थ
नाही, ह्या दोघी सगळं खातात.
हम्म.
छोले भटुरे जसं मी म्हटलं की जग जाहीर आहे, त्यामुळे तिचं माहितीच होतं प्रॉमिनंटली की भटुरे खायला मिळालं नाही तर तिला खूप त्रास होतो, तर छोले भटुरे. आणि I guess Sayali पण ऑलमोस्ट सात्विकच खाते सगळं.
मला विचारा.
हां बरं सांग.
वडापाव. <laughs> चेहरा बघ, लगेच लगेच डोळे असे तिचे.
Vada pav I think that is काय म्हणतो आपण त्याला, गिल्टी प्लेजर येते वडापाव. <laughs> तो मी पण खातो कधी कधी, त्यामुळे हां
मला भाजी पण माहिती आहे. गवार.
गवार या
आता तू फक्त संकेतबद्दल सांगायचं बाकी आहे, सायलीबद्दल तू सांग.
सगळ्या मिळमिळीत भाज्या.
मिळमिळीत भाज्या ज्या हो ज्या कोणीच खाऊ नाही शकत प्रॅक्टिकली, पण मला ते खरंच नाही नाही मला मुळातच तसंच खायची सवय आणि मी तसंच खातो.
हा, ते सगळं संकेतला आवडतं.
बरं, खाण्याचा विषय निघाला तर रेवतीचा एक किस्सा. काय लवकर संपू? अच्छा.
हां नाही नाही अभि चल ना दो, वीस मिनिट आहे आपल्याकडे.
अरे खाण्याचा किस्सा निघाला तर रेवतीचा किस्सा सांगते. मध्ये मी आता कोबीची भाजी आणली होती, तर मी तिला वाढली, तर तिने तेवढी भाजी सोडून बाकी सगळं खाल्लं होतं आणि म्हणली की माझं पोटच भरलं, आता मला अजिबातच जागा नाहीये. म्हणलं नक्की तुझं पोट भरलंय? हो, खूप पोट भरलंय. म्हटलं असू देत, भाजी नको खाऊस. मग मी आमरस आणला होता आणि असं मी आमरस काढला, आंब्याच्या फोडी आणल्या होत्या, ते काढला मी डब्बा आणि म्हणलं की आता तुझं तर पोट भरलंय, म्हणलं तू हे खाणार नाहीस.
आमरस नाही, आंब्याच्या अ, आंबा.
हम्म, एक फोड एक फोड. म्हणलं तुला जर आंब्याची फोड खायची असेल तर ती भाजी अख्खी संपवायची तर खायची. तर बिचाऱ्यांनी सगळी भाजी संपवली आणि मग आंब्याची फोड खाल्ली.
मग आंब्याची म्हणजे मला
खरी दादागिरी मला इथे वाटते.
हो, आणि असं असतं ना की म्हणजे ती मोठी बहीण जी मिसिंग होती माझ्या आयुष्यात, ती भर सगळी इकडे निघते, कसर काढते ही पूर्ण.
कोणत्या दोन गोष्टी सायलीसोबत नेहमी असतात ज्याच्याशिवाय ती राहू शकत नाही, त्या दोन गोष्टी?
तिचा फोन आणि तिच्या रूमची चावी.
तुला काय माहिती आहे आता?
<laughs> आता इथेच आहे हातात.
रेवतीला काय माहिती आहे वेगळं?
अ, <laughs>
ह्या दोन मुख्य गोष्टी आहेत, त्याच्या पलीकडे काही नाहीये. <laughs> सगळं त्याच्यात लॉक केलेलं असतं आणि मुद्दा हातात असतो फोनमध्ये, आणि त्याला प्रायव्हसी गार्ड पण आहे.
हम्म. हो, आम्ही <laughs> तिघांनी.
आत्ताच लावला अडीचशे एपिसोड झाल्यावर प्रायव्हसी गार्ड लावला, कारण गंधार गंधार आमच्या फोनचे हे बघतो पासवर्ड आणि मग हा ओपन करतो.
पासवर्ड आणि मग स्वतःहून असा पासवर्ड टाकतो, गाणे गाणी बदलतो, सगळं करतो काय आणि
म्हणजे पासवर्ड टाकून गाणी नाही बदलत, पासवर्ड टाकून बाकीच्या गोष्टी करतो, <laughs> पण गाणी बदलतो.
बरं, आता संकेत कुठल्या दोन गोष्टीशिवाय राहू शकत?
संकेत, संकेत, विमल, <laughs> विमल, अ, विमल म्हणजे <laughs> विमल नाही,
त्यांना वाटायचं पुडी खातोय.
मग लोकांना कसं कळणार कोण?
तो विमल, ते विमल नाही, अ, हा त्याचा स्टाफ आहे.
विमल माझा स्टाफ, माझा स्टाफ आहे विमल, माझ्या स्टाफमध्ये आहे, तर तो माझ्याबरोबर नेहमी असतो तो. हां बरोबर, मला आठवलं.
अ, विमल आणि
आणि संकेतचा फोन, ज्याच्याशिवाय तो राहू शकतो पण तो राहत नाही.
संकेत त्याच्या स्पीकरशिवाय राहू शकत नाही.
पण तो बरोबर नाही ना घेऊन फिरत, असं बरोबर घेऊन.
बरोबर. हा, मग ते विमल <laughs> आणि फोन.
ओके, आता रेवतीबद्दलच्या दोन गोष्टी ज्या ती नेहमी सोबत घेऊन फिरते.
रेवती I guess एक गोष्ट सगळ्या माझ्या केसमध्ये फोन नाही ॲक्च्युली, की फोन आत्ता आत्ता माझ्या हातात आलाय ॲक्च्युली. ते असं बोलताय कारण हां
मी तेच म्हणूनच सांगितलं की तो त्याशिवाय राहू शकतो पण तो राहत नाही. मग जाता येता त्याला असं करावं लागतं, मग तो फोन ठेवतो.
राहत नाही. हां
ओ शिट, बहुत रील देख लिया, बहुत रील देख लिया असं करतो.
हां
आणि मग मध्येच सगळं इंस्टाग्राम डिलीट करतो, यूट्यूब डिलीट करतो, म्हणतो आता मी बघणार नाही, आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा असतो त्याच्यावरतीच.
हां म्हणून
रेवतीबद्दलच्या दोन गोष्टी.
रेवतीकडे नेहमी असतात अशा दोन गोष्टी. काय ग? फोन.
फोन
हा, आणि तिचे फालतू जोक्स.
फालतू जोक.
एक मिनिट, मी फक्त जोक्स म्हटलं, फालतू ऍड करायची गरज नव्हती.
बघितलं, जी गोष्ट आम्ही कन्सिडरच करत नाही ती किती महत्वाची आहे आयुष्यामध्ये.
आम्ही फोन सगळे साधारण ठेवतो.
अदरवाईज अशी कुठली गोष्ट नाहीये की जी नेहमी अशी कॅरी करता सोबत किंवा ज्याच्याशिवाय नाही राहू.
We we believe in unattachment.
सेटवर तर असं काही.
That is the new form of detachment. <laughs>
एक एक शब्द शोधतात.
लास्ट क्वेश्चन आहे, एकमेकांची बर्थडेट सांगायची. तू संकेतची सांग, बाकी मी उलट उलट विचारते. तू संकेतची बर्थडेट सांग.
हो,
संकेतची बर्थडे चार जून, बरोबर ना? सांग.
चार जून ना? चार जून
नाही, तीन, चार जून, चार जून करेक्ट.
चार जून.
सांगितलं ना
ओके. तू रेवतीची बर्थडे
मी. रेवतीची तेवीस जानेवारी.
रेवती सायलीची बर्थडे सांग.
मी सांगू का?
मला खूप छान मैत्रीण मिळाली, मला खूप छान वाटतंय.
दोन अडीच वर्ष तुम्ही एकमेकांसोबत आहात आत्ता, सातशे पन्नास एपिसोड झाले रेवती, तुला माहिती असायला पाहिजे.
मी सांगू का?
मला बर्थडे नाही लक्षात राहत, पण कुठल्या तरी महिन्याची तीस तारीख, नाही सत्तावीस तारीख तिचा बर्थडे हो ना ग? सप्टेंबर ट्वेंटी सेवन सप्टेंबर.
आता गुगल. अच्छा
ट्वेंटी सेवन सप्टेंबर बोलले, आता सांग करेक्ट आहे?
हां, मग
नाही. हिने सांगितलेली करेक्ट आहे?
नाही,
तू सांग, तुला माहिती का?
तीस नोव्हेंबर.
हां, मी म्हटलं ना, कुठ मी म्हटलं ना कुठल्या तरी महिन्याची तीस तारीख आहे.
तिची तीस नोव्हेंबर, हिची ही तेवीस जानेवारी.
मी बरोबर सांगितली चार जून.
हो, माझा बड्डे मागच्या महिन्यात झाला तीन मेला आणि खूप मोठं सेलिब्रेशन झालेलं इथे. <laughs>
कॉन्फिडेंटली बोलते तुझी चार जुने मला माहिती.
चार जून म्हणजे दहा दिवसापूर्वी माझा बर्थडे आला असं तिचं म्हणणं आहे, पण ठीक आहे, <laughs> काय हरकत नाही.
अरे असं वाटतंय की दहाच दिवस झाले, आत्ता झाला तुझा बर्थडे.
द- ते सहाच होतात, दहा नाही.
तीन नाही, तीन का चार मध्ये मी कन्फ्युज होते आणि हा जून. हा ठीक आहे.
मे आणि जून डायरेक्ट.
तीन मे, तीन मे, तीन नंबर.
तीस नोव्हेंबरला हिचा बर्थडे असतो.
हां, आता कसं जे काही कॉन्फिडेंटली करेक्ट, फक्त संकेतने करेक्ट उत्तर दिलंय, म्हणजे या सगळ्या सेगमेंटमध्ये तुम्हाला
बर्थ इयर विचार ना तू, बर्थ इयर विचार.
माहिती असेल? नाही,
डाऊट आहे माझ्यावर. <laughs>
संकेतला माहिती असेल ह्याच्याबद्दल मी कॉन्फिडंट आहे. तुम्हा दोघींना नसेल माहिती.
संकेत आहे. नाही, आता त्याचं आधार कार्ड आम्ही बघणार आहे लपून.
Okay, cool. So या सेगमेंटमधनं आपल्याला कळलं असेल एकमेकांना किती ओळखतात मध्ये संकेत विनर ठरलेला आहे. सगळ्यात जास्त गोष्टी संकेतला माहिती.
पण तरीही ही माझी चांगली मैत्रीण आहे.
मग तो नाहीये.
तू पण आहे. Thank you.
क्या हम सिर्फ दोस्त हैं?
नाही.
<laughs>
Yes guys, thank you so much. आणि हेच प्रेक्षकांसाठी खास सरप्राईज होतं की त्यांना तुम तुमच्याबद्दलच्या अशा बिहाइंड the scene गोष्टी जाणून घ्यायला खूप आवडतात आणि तुमची मैत्री अशीच भरपूर टिकून राहो, हजार एपिसोड कंप्लीट हो, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you.
Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.